Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव तालुक्यातील वाघोली येथील 300 ते 350 लोकसंख्या असलेल्या कुरणवस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आणि नदीवर पुलाचे काम तात्काळ व्हावे, आमदार खासदार निधी मिळावा यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या व ग्रामस्थांच्या वतीने प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नदीच्या पाण्यात उतरून जलसमाधी आंदोलन करण्यात आले. कुरणवस्तीवरील शाळकरी मुलं, महिला, ग्रामस्थ व वंचितचे कार्यकर्ते यांनी पाण्यात उतरून 3 तास आंदोलन केले. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अजित बांगर यांनी आमदार मोनिका राजळे यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे निधी मिळावा यासाठी केलेली शिफारस पत्रासह शासनाकडे तात्काळ पाठपुरावा करू असे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलनकर्ते पाण्यातून बाहेर आले. यावेळी बोलताना प्राध्यापक चव्हाण म्हणाले, देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष उलटून गेली तरी लोकांना जाण्या येण्यासाठी नदीवर पूल होत नसेल. महिला, आजारी माणसं, शाळकरी मुलं आणि काही वेळेस प्रेतही नदीच्या पाण्यातून उचलून न्यावी लागत असेल तर हा लोकप्रतिनिधींचा नाकर्तेपणा आहे. 10 वर्षे भाजपचे आमदार, भाजपचे खासदार आणि गावची सत्ताही 10 वर्षे भाजपच्याच ताब्यात असेल आणि तरीही जाण्या येण्यासाठी ग्रामस्थांना जीवघेणी कसरत करावी लागत असेल तर ही भूषणावह बाब नसून सत्ता भोगणाऱ्यांसाठी लाजिरवाणी बाब आहे. तालुक्यात जिल्हा परिषद अध्यक्ष पद 2.5 वर्षे जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन समितीवर तालुक्यातील भावी आमदार म्हणवणारे तरीही पुलासाठी दमडीचा निधी नाही. त्यामुळे येत्या 15 दिवसात वाघोली येथील कुरण वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आणि नदीवर पुलासाठी निधीची तरतूद झाली नाही तर लोकप्रतिनिधी आमदार मोनिका राजळे यांच्या कासार पिंपळगाव येथील निवासस्थानी राहुटी टाकून मुक्कामी आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांनी दिला. आंदोलनामध्ये वंचितचे तालुका अध्यक्ष प्यारेलाल शेख, विशाल इंगळे, लक्ष्मण मोरे, सुनीता जाधव, प्रमोद गजभिव, नितीन गुंजाळ, सुंदर आल्हाट, सत्यदान आल्हाट, रवींद्र निळ, बाळासाहेब काळपुंड, देवीदास आल्हाट, आजीनाथ शिंदे, सोपान आव्हाड, दादासाहेब गाडेकर, अमोल आल्हाट, किशोर आल्हाट, भागीनाथ आल्हाट, देवा आल्हाट, सिंधुताई आल्हाट, मीरा आल्हाट, मोनिका आल्हाट, सुनीता आल्हाट, लता आल्हाट, देवदान आल्हाट, दिलीप आल्हाट, मार्कस आल्हाट यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ पाण्यात उतरून आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी महादेव भोसले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता रामकृष्ण सरोदे, मंडळ अधिकारी ए. ए. फुलमाळी, कामगार तलाठी जयश्री महामुनी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अलीम शेख, taji khabare, superfast news, Shevgaon.
आहात. या गरिबांची काळजी कधी घेतली का? कधी इकडे मला गावकऱ्यांना, समस्त गावकऱ्यांना विचारायचंय, आमदारची गाडी कधी आलती का तुमच्या गावात? इथं काशाचा गुळाचा कारखाना चालू केला, कारखाने चालू करा तुम्ही. आणि गरिबांचे बघा नाही, इथं या हा रस्ता नाहीये, पण त्यांनी तिथून तरी आवाज यायला पाहिजे ना आता माईक लावून का गावकऱ्यांनो तुम्ही इकडे या, तुमचा रस्ता.
म्हणतो आमच्या हक्काचं कोण म्हणता देणार नाही. धन्यवाद. यानंतर मी बीडीओ साहेबांना विनंती करतो की साहेब, तुम्ही जर काही पत्र आणलं असेल तर आम्हाला आंदोलनकर्त्याला वर बोलू नका. तुम्ही एक 5 मिनिटासाठी आत यायचं साहेब. आम्ही रोज जातात आमच्या माता भगिनी. थांबा थांबा साहेब, येतो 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 साहेब, येतो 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 येतो. ते बुट काढले म्हणजे.